आकडे गुन्हा दाखल करण्यात आले.
आता ते घेतलेत, केलेत, काही नाही करून केले, तिकडे ट्रॅक्टर नेले नाही त्याच्या आधीच केले. मराठी घेत नाहीत का? सिद्ध केलं ना आम्ही, मराठा समाजाने सिद्ध केलं. आपण आहे तोपर्यंतच मराठा आपल्या पोराला आरक्षण मिळवून द्यायचं असं मराठ्यांनी ठरवलेलं आहे. केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायचं, त्यांना कमी पडले असत्या ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट, केशी करायचं काहीतरी असतं वाटतं, कोणाचा रिक्षा धरी ते करते ते, हा काहीतरी असतं ते, आता मला नाही माहित त्यांचं काहीतरी असतं. तसं आता गुतीत येत मराठ्याचे बहुतेक, त्यांना केशी करून दाखवायचे असत्या. केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थोपटून घ्यायची असेल सरकारला, त्याच्यामुळे ते आमच्यावर केशी करत असतील. आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केलेत म्हणल्यावर लक्षात घ्या ना, आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच, कारण त्याला त्याचं ऐकायचं ना, त्यांना त्याचं एकट्याचं ऐकायचं ना, ते एडपट आहे ना एक मध्ये इथं, त्याचं ऐकायचं, त्याला खुश करायचं सरकारला, त्याला त्यांना गळ्यात हात टाकून हिंडायचे त्याच्या, त्याच्यासाठी चाललंय हे सगळं, त्याला खुश ठेवायचं फक्त. पण त्यांना माहित नाही मराठा मराठा हळूहळू हातातून सटकायला लागला त्यांच्या, त्यांनी आणखीन तरी शान व्हावं. मराठा सटकू देऊ नका, मराठ्याशिवाय काय खरं नाही, कळल तुम्हाला वेळ आल्यावर, कारण मराठ्यांनी ठरवलंयच आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.